नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत हॉटेलमध्ये मिळती तशी चमचमीत आणि झणझणीत अशी शेवभाजी, तीही फक्त दोन मिनिटांमध्ये. त्यासाठी मी इथे कढईमध्ये दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण उभा कट करून घेतलेला कांदा छान परतून घेणार आहोत. कांद्याचा कच्चापणा जाईपर्यंत आपण कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला की त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत अद्रक आणि लसूण. या पद्धतीने आपण कांदा परतून घेणार आहोत. कांद्याचा कच्चापणा जाईपर्यंत कांदा छान परतून घ्यायचा आहे. हलका गुलाबी रंग आला की आपण त्यामध्ये लगेच कढीपत्ता, टोमॅटो छान परतून घेणार आहोत. टोमॅटो परतताना आपण मीठ टाकलं तरी चालेल, म्हणजे टोमॅटो लवकर मॅश होईल. टोमॅटो हलकासा परतला की आपण लगेच थंड झालं की मिक्सर जारमध्ये याची पेस्ट करून घेणार आहोत. त्यासाठी मी हे सर्व साहित्य गार झालेलं मिक्सर जारमध्ये काढून घेत आहे आणि याचे आपण पाणी न घालता पेस्ट करून घेणार आहोत. लागल्यास थोडं पाणी आपण घालू शकतो, पण मी इथे पाणी टाकलेलं नाही. शेवभाजी बनवण्यासाठी मी इथे जाड शेव घेतलेली आहे, बाजारात मिळते ती. हवं तर तुम्ही घरगुती शेव वापरू शकता. शेवचं प्रमाण आहे शंभर ग्रॅम. तर बघू शकता तुम्ही मीडियम आकाराची अशी शेव मी घेतलेली आहे. भाजीची शेव बाजारामध्ये मिळते ती शेव घेतलेली आहे आपण. शेव आपली कुरकुरीत पाहिजे, जास्त नरम शेव नाही पाहिजे. चला तर आपण लगेच भाजी बनवूया. त्यासाठी मी इथे कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण जिरे, दोन तेजपत्ते, छान जिरे तर तडतडले की त्यामध्ये आपण हिंग टाकून घेऊ. हिंग टाकला की हळद पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, घरगुती गरम मसाला टाकलेला आहे आणि थोडी कश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. छान आपण मिक्स करून घेऊ आणि आपण तयार करून घेतलेली पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची आहे. हे छान आपण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. याचा थोडंसं पाण्याचा प्रमाण कमी झालं की आपण गॅस बंद करून घेणार आहोत. छान परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत मंद आचेवर. मसाला छान परतला, तेल मसाले, तर आपली भाजी ही हॉटेलसारखी बनते.
एकदम कमी गॅसवर आपण छान परतून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही आपल्या मसाल्याला छान तेल सुटत चाललेलं आहे. या पद्धतीने आपण परतून घेणार आहोत आणि गॅस आपण इथे बंद करणार आहोत. आपल्याला यामध्ये मेन साहित्य टाकायचं आहे, तर आपण पूर्ण रूम टेम्परेचरला येऊन देऊया. हा मसाला छान थंड झाला की यामध्ये आपण दही टाकणार आहोत. गरम मसाल्यामध्ये दही टाकायचं नाही, पूर्ण रूम टेम्परेचरला आल्यानंतरच आपण यामध्ये एक वाटी दही टाकून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही इथे आपण एक वाटी दही टाकून घेतलेलं आहे आणि गॅस आपण आता चालू करणार आहोत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये, म्हणजे आपलं आपली भाजी अशी छान तिला रंग पण येईल आणि छान एक जीव मिळून येईल, नाहीतर आपली भाजी वेगळी असं दही फाटल्यासारखी दिसणार नाही. या पद्धतीने आपण छान एकजीव करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कमी गॅसवरच मी इथे हे एकजीव करून आणि गरम करून थोडं थोडं मिक्स करत आपला मसाला छान आणि दही यामध्ये छान मिक्स करून घेतलेला आहे. आणि यामध्ये थंड पाणी नाही टाकायचं आहे. आपण दोन कप गरम केलेलं पाणी यामध्ये टाकून घेणार आहोत व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. बघू शकता तुम्ही इथे छान आपल्या भाजीला तरी पण येत आहे. तर आपण हे छान एक उकळी काढून घेऊया भाजीला. रस्सा छान उकळला का त्यामध्ये आपण लगेच शेव टाकून घेणार आहोत. तर आपल्याला नंतर भाजी खायची असेल तर आपण नंतर शेव टाकली तरी पण चालते, पण मी इथे लगेच शेव टाकून घेणार आहे. छान आपण हे मीडियम गॅसवर छान शेव आपली फुलेपर्यंत आपण मिक्स भाजी शिजून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण शेवभाजीमध्ये मीठ नंतर टाकणार आहोत, कारण शेवमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे मीठ टाकताना थोडंसं काळजीपूर्वकच टाकलं पाहिजे. तर आपली इथे शेवभाजी तयार आहे. बघू शकता भाजीला छान रंग आला आहे. धन्यवाद.